ए सुन्या, अरे टाक की रेड त्या जाड्याला, जर जाड्याला. हा टाक लवकर.
हाण हाण दगडी हाण.
तर उचल बांगडी तर तर हा.
ए हे मस्त मस्त.
अभिजित,
ए चला खेळा. ए पावड्या चल
तुम्ही जा, मी बघतो जरा.
चल उठ. मी बघतो.
ते तुला माझ्याबरोबर वेळ मिळावा असं वाटत नाही का?
वाटतो की.
मग तू क्लासला का नाही आलास?
अगं वाईच काम होतं म्हणून नाही आलो.
माझ्यापेक्षा महत्त्वाचं होतं अभिजित. अरे मी तुझी किती वाट बघितली. तुला तुला काहीच कसं वाटत नाही रे? माने सर एवढं चांगलं शिकवतात तरी माझं अजिबात लक्ष नव्हतं त्यांच्याकडं. बरं असू दे, उद्या तरी ये बाबा.
kevda खरं तर नाही जमणार मला.
का कसं काय नाही जमणार?
आमच्याकडे एवढं पैसे नाहीत ग, मला कवाच नाही जमणार.
अरे अरे असं कसं बोलतोय अभिजित? तू तू एकदा घरी तरी विचार, आईला तर सांगून बघ.
मला माहीत आहे ना kevda, आमच्या इकडे किस्त पैसे आहेत ते, आणि आई मला किस्त देऊ शकते ते. आता बघ दोन वर्ष झालं आईला सायकलीसाठी पैसे मागतोय. प्रत्येक वर्षी पुढच्या वर्षी घेऊ पुढच्या वर्षी घेऊ असं म्हणते. तिला प्रत्येक वेळी वाटतं की ह्या वर्षाला आपल्याकडे पैसे येतील.
मग मी माझ्या आईला विचारून बघू का?
अगं नाही नको, त्यासनी तुझाच खर्च कमी नाही आणि त्यात अजून माझा कशाला. मी करेन की घरी अभ्यास, आणि काय लागलंच तर आहेसच की तू.
अरे पण तू नाहीस म्हणून मला लय एकटं वाटतं, त्याचं काय?
नाही घ्यायचं वाटून, आईकडं पैसे मागण्यापेक्षा ते बरं नाही वे.
हो पण तू नाही म्हणून तो सागर माझ्याशी बोलायला येतो.
तू नाही बोलीस तर तो कसं बोलेल? आणि तसं बी त्याचा बाप आहे जहागीरदार, माझा बाप कुठं आहे ते अजून मला बी नाही माहीत.
होळीनंतर थंडी झपाट्याने कमी होत जायची.
सर, नोटीस आणलेली, आत येऊ का?
आणि या की, कमी हो तिकडं.
हा वा, नाही नाही, तुम्ही मोठी माणसं, आम्ही आपली साधी.
असं कसं मोरे काका, तुमच्यापेक्षा कमीच की. काय बरं नोटीस?
वाचा की, म्हणजे कळलंच.
नाच रे मोरा उसाच्या पाडात, नाच रे मोरा नाच रे.
कोण रे बेशिस्त? अजिबात नको कालवा. मोरे, ही उसातली भानगड काय?
हा हा ते ऊस ए, ते ब- चाबरी आहे ती पोरं, कशाला त्यांच्याकडे लक्ष देत आहे? दहावीला गेल्या ती, मोठी झाल्या ती, म्हणून आपलं तुम्ही आपलं नोटीसच बघा की.
हा ऐका रे सगळ्यांनी, नीट लक्ष द्या.
हा
सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना कळवण्यात येते की कराड येथे शासनातर्फे आंतरशालेय लघुनाटिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्या शाळेने सुद्धा या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. त्यासाठी ज्यांना नाटक करायचं असेल त्यांनी आपली नावं आपल्या वर्ग शिक्षकांकडे द्यायची आहेत. शासकीय स्पर्धा असल्याने त्याला कुठलीही प्रवेश फी नाही. पहिल्या क्रमांकासाठी दहा हजार, सात हजार आणि पाच हजार अशी अनुक्रमे बक्षीस आहेत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यात सहभागी व्हायचं आहे. सूचना समाप्त. कोण कोण भाग घ्यायला इच्छुक आहे?
सर सही.
हो हो, ऐका कोण इच्छुक?
हा, इथं बसून नाटक करायची म्हटली की बरोबर जमते ती, बाहेर करायची म्हटली की मग जमत नाही. हा सर, असं बोलावं लागतं पोरांना, तवा कुठं ऐकते ती. <laughs> येऊ का मी?
बरं बरं, या या
द्या, येतो.
हो. बरं अभिजित, सगळ्यांची नावं तुझ्याकडे घे. हं?
अहो सर, मीच नाही घेणार भाग.
अरे आभ्या, आपण गावातल्या जत्रेला करायचो की नाटक, घेऊया गेला का?
अरे मी एकलाच घेऊन काय करू? तुम्ही घेणार आहे का? तुम्ही घेणार असला तर मी घेतो.
अरे आम्ही घेतोय की.
माझं पहिलं दे.
माझं बी दे. अभ्या, माझं पण नाव दे, मला आवडतं नाटक.
kevda तुझं म्हणजे तुला आवडेल नाही द्यायला अ, नाटकाला? हा. अ, सर, आम्ही समधी भाग घेतोय.
अरे वा, लगेच मत बदललं, चांगलं आहे. बरं ऐका, तालीम संध्याकाळी शाळा सुटल्यावर असेल, ठीक आहे? आता अभ्यासाकडे लक्ष द्या.
आभ्या, तिथे बी घे ना.
कशाला उगाच तिला यायचं नसल्यावर.
अरे तिथं बापी तू लिही ना आणि इकडं बघ. असं मोठ्या अक्षरात नाव लिहिणार लगीन झाल्या, ज्योती मधुकर पवार. कसं आहे का?
आई, आई तू चुकलीस. मी कधीच बायकोची बाजू घेतली नाही. मी नेहमी तुझीच बाजू घेत आलोय. कधी पण मागं वळून बघ.
नाही पोरा, तू लगीन झाल्यापासनं बायकोचा बैल झालायस.
नाही आई, अजिबात नाही. मी आज पण तुमचाच श्रावण बाळ आहे. तुम्हाला आज पण खांद्यावर घेऊन काशीला जायची तयारी आहे माझी. पुढं काय रे किरणा?
पुढं काय लिहिलंय? हा, सून म्हणते काशीला जायचं राहू द्या, आधी असा सुरुवात थांबवा. सगळे हसतात.
कंसातलं कशाला वाचतंय माहित आहे आमासनी. आणि तुला पाठ हाय का नाही हे बघायला सांगितलंय.
पुढं तुझाच आहे माकडा. सासू, मी का गेला का तुझा सासूरवास? मला तू माझ्या पुरीवाने हाय.
पुढं नको सांगूस, हाय माहित मला. तू मला माझ्या पोरगी सारखी आहेस. आता तू माझी पोरगी म्हणल्यावर ह्यो तुझा भाऊ झाला. मग आता एकमेकीला राखी बांधा.
ए madhya, काय बी काय बोलतोयस? जे लिहिलंय तेच बोल की.
अरे बाबा काय बी लिहिलं यात, किस्ता अवघड आहे, ध्यानात बी राहिना झालंय. आणि काय बोलाय गेलं की जिभेचे तुकडे पडतात. असं कुठं असतंय वय? अरे आपल्या गावातलं नाटक कसं होतं, सोपं, तमाशात काम केलं गत. अय शिरपा, अरे आपल्या गावची जत्रा आल्याजवळ आपल्याला तमाशा ठरवाय गेलं पाहिजे. तू बी चल की माझ्यावर, म्हणजे कसं एकाला दोघं असलं म्हणजे बरं असतंय. बाईनं धरला बिरला म्हणजे माझा हे, हे, हात.
चाबरा पण नाही म्हणून तुला आवडतंय. तू तमाशाच करायला लायकीच आहेस.
ते केलं तरी ते काय वाईट आहे? अरे ती बी एक लोककलाच आहे. पण madhya, आपल्याला जे ह्याच्यात लिहिलंय का नाही तीच बोलायला पाहिजे बघ.
हा बोलतो.
हम्म
पुढं काय लिहिलं रे बघू. हा,
हम्म
तू मला माझ्या पोरगी सारखी आहेस, सुनबाई नाहीस.
हम्म
हे बघ, तुम्ही दोघं हे पोरग वाटून घेण्यापेक्षा पुढं काय रे?
पोरग दोघात वाटून गेल्यापेक्षा तू तोडायला पाटकर.
ए होय madhya, उगाच आपलं काय बी बरवू नकोस.
अरे ती वाईट सासूच वाचत होतो, अजून त्याची निवड व्हायची, मी करेन की दुसरं काहीतरी. म्हणून म्हणलं वाईट करून मागावी प्रॅक्टिस.
निवड करायला कोण आहे माहित आहे ना? अरे त्या सारिका मॅडम.
हो लागा, लई खडूस आहे ती.
नाही का, ती गावात येऊन गेल्यापासून लय सुधारले, माझ्या बरं लय चांगलं वागते, मला तर बाळा म्हणती.
होय, त्यांनी अजून बाळाचं चाळ कुठे बघितल्यात?
ए पण लय बी हलक्यात घेऊ नका बरं का. तुम्हाला माहित आहे ना कलाकाराला किती बक्षीस आहे? अरे कलाकाराला एक हजार रुपये मिळणार आहेत.
आभ्या, तू कवापासून पैसे बघायला लागलास?
गरज असली त्याशिवाय काय सुचत नाही बघ. आणि आता मला बी वाईच गरज आहे. सोड, आता चांगली प्रॅक्टिस करूया, म्हणजे उद्या त्यास उभा राहून करून दाखवू. जा बघ त्याच्यात दाखव.
सगळ्यांची नावं आली आहेत ना यात? कुणी राहिलं नाहीये ना? बरं, अं, काल मी स्क्रिप्ट दिली होती तुम्हाला पाठ करायला, करून आलात ना? करायची तालमीला सुरुवात? बरं, त्याआधी तुम्हाला एक सांगते नाट्यकलेविषयी. नाट्यकला ही अशी कला आहे ज्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते आपलं मन एकाग्र असणं. आपलं मनच एकाग्र नसेल तर आपण कुठलंही पात्र छान साकारू शकत नाही. म्हणजे बघा, आपण नाटक करताना स्वतःला विसरून एक नवीन पात्र, एक नवीन आयुष्य जगत असतो. मग त्यावेळी इतर कुठलाही विचार आपल्या मनात असेल तर कसं चालेल?
माझ्या मनात काय नसतं मॅडम. आमच्या घरातले म्हणतात बोलतं फाटकाळ, पण त्याच्या मनात काय नसतं.
अरे तसं नाही, इतर काही नसणं म्हणजे नाटक सोडून मनात इतर काही नसणं. तर मन एकाग्र करायला आपण ओम लावूयात. ओम लावल्यानं आपल्या मनातली निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते आणि पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक ऊर्जा मनात निर्माण होते. ठीक आहे, त्यामुळे अगदी ताकदीनं आणि मनापासून ओम लावायचा. चला, हात पुढे, डोळे बंद, दीर्घ श्वास. ओ. तुम्ही कधी आलात?
हे काय आत्ताच मुलं ओम लावत असताना.
बरं चला, आपण ऑडिशन्सला सुरुवात करायची. काल मी स्क्रिप्ट दिली होती त्यामध्ये.
हा मॅडम मॅडम संहिता म्हणूयात. मुळात आपणच मराठीचा आग्रह धरत नाही, परत त्याला मराठीत काय बरं म्हणतात असा मुलांना आयुष्यभर प्रश्न पडतो.
बरं, संहितेमधून किंवा स्वतःच्या मनाचं असं काहीतरी दोन दोन मिनिटाचं परफॉर्म करायचं.
हम्म.
ठीक आहे.
अहो, मॅडम मी येतो, मी कुत्र्याचा अभिनय करून दाखवतो.
अभिनय करायची काय गरज आहे?
मधुकर, अरे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न तरी करतोय ना तो. कर रे.
वा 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 वा.
हड हड हड.
अरे संवाद म्हणून दाखव की एखादा.
हम्म.
नाही, बोलाय नाही यायचं.
बरं, मधुकर तू ये आता.
मॅडम मी शेजारी करून दाखवतो.
ओ पवार मॅडम, तिथं आडनाव वेगळं होतं पण मी पवार घेतलंय. पवार कसं वाईट वजनात वाटतं.
तू पुढे कर.
हा. ओ पवार, अहो, वाईट वाटीवर कालवण द्या की, ती आमची ही नाही ना घरात. अन चाळीत मॅडम, चाळ म्हणजे काय हो?
चाळ म्हणजे मुंबई किंवा शहरात असते बघ, अशी लांब.
मॅडम मॅडम जे मुलांना माहीतच नाही तेच जर आपण करायला लावलं तर नाटक कधीच चांगलं होणार नाही. मुळात त्यांच्या जगण्यातलं, त्यांच्या वागण्या बोलण्यातलं त्यांना करायला लावलं तर ते खूप छान करतील. त्यांना आपल्या मातीतलं करू देत ना.
पण सर, स्क्रिप्टमध्ये असं काहीच नाहीये.
मग एखादी गावाकडची कथा किंवा गावाकडचं नाटक घ्यायचं. शंकर पाटील आहेत, गदिमा आहेत, व्यंकटेश माडगुळकर आहेत, दमा मिरासदार आहेत, कितीतरी ग्रामीण लेखक आहेत.
सर, मी व्यंकटेश माडगुळकर वाचल्यात. अहो ते आपल्या सातारचंच आहेत.
हम्म
पण आता पाठ झालंय मुलांचं.
हां, मग पार्श्वभूमी बदला, गोष्ट तीच, फक्त ती गावात घडते. काय वाटतं मुलांना?
ठीक आहे, मग तुमच्या पद्धतीनं तुमच्या भाषेत बोला.
हं? ओ पवार, अहो आज बायकोनं कालवण काय केलंय द्या की वाईट वाटते बरोबर. नाही म्हणजे आमची ही घरात नाही ना. आणि चावी द्या वाईट गोडभर म्हणजे बरं होईल. घरातलं पाणी बी संपलंय, पेपर बी द्या वाचायला.
मॅडम, पुढचं मी पाठ केलंय, बोलू का?
हो, तू नवऱ्याचं कर.
हा madhya वाच मागणं की.
बर, घरातलं पाणी बी संपलंय,
हा हा मग असं करा की टावेल घेऊन आंघोळीला की आमच्या इकडं.
चड्डी बी फाटली होती.
नाही नाही नाही, तेवढी मागू नका, ती तुमची तुम्ही जाणार.
बरं, बायकोचं कुणी केलंय का?
अहो, तुम्हाला किती सांगितलंय
अहो तुम्हाला किती सांगितलंय की त्या मोरेसनी काय देत जाऊ नका.
वा, छान करताय की दोघी. पण दोघींपैकी एकीलाच करता येईल.
हम्म.
मला असं वाटतंय, रेश्मा तू कर, तू जास्त शोभून दिसशील.
नाही नको मॅडम, केवढ्याला करू द्या बायको. अहो यात बायकोचं जास्त आहे ना, माझं एवढं पाठ नाही व्हायचं. ते मी दुसरं काहीतरी करते, पाहुणी करते मी.
बघा किती समजूतदार आहे रेश्मा, नाही तर तुम्ही भांडला असतात एकमेकांशी. ठीक आहे kevda, तू कर बायको. रेश्मा तू पाहुणीचं कर.
अहो तुम्हाला कितीच सांगितलंय की त्या मोरसनी काय देत जाऊ नका, घरातलं सगळं द्यायचं बाहेरच्यांना. माझ्यासाठी काय आण म्हणलं की नाही जमत.
अगं असं कसं, गजरा आणला होता की तुझ्यासाठी?
बायकोसाठी गजरा आणलास, इथं आठ दिवस झाला बोंबाल त्या डोकं दुखतंय, एक बाम झाला नाही तुझ्याच्या आणायचा.
अरे वा, सासू पण सापडली.
मॅडम मला बी करायची आहे सासू. आठ दिवस झालं आय बॉम्ब आलतिया, बॉम्ब आणायचा हाय.
अगं बाया ते बाम हाय, बुवा म्हणून काही शाळा उडवतीस का?
मॅडम मला बी काहीतरी करायचंय.
तू माझ्या घरातला नोकर हो.
तू की शोभून बी दिसशील.
ए असं बोलायचं नाही रे. सागर तू वाच, पाठ कर आणि काहीतरी करून दाखव, बघू आपण. हं?
बरं, आता ज्याला जे जे पात्र मिळालंय ते व्यवस्थित वाचा, त्यानंतर आपण उभं करू.
हं?
चला
बसा. मॅडम, नाटकाबद्दल इतकी माहिती कशी?
आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा.
हो का? कुठलं कॉलेज?
मी वायसी.
मी नागठाणीमधून करायचो, आर्ट्स अँड कॉमर्समधून. खरं सांगू का मॅडम, प्रत्येकानं आयुष्यात एकदा तरी ह्या स्पर्धा कराव्यात, नाटक करावं, जगण्याचं मर्मच कळतं माणसाला.
खरं आहे सर. तुम्ही कोणती एकांकिका केली होती?
हां, एकांकिकेचं नाव होतं शहीद.
ए पोरानो, अरे ह्याला बी नाटकात घेतलाय वे. हा ए किरण्या, अरे एकदा आम्हाला बी दाव की कुत्र कसं भुकत ती.
नाही नको, ही कुत्ताडी लगेच भुकतेल माझ्यावर.
ए कुत्र्या, आम्ही कधी काय म्हणलंय का तुला? धाव की करून.
होय आबा, अहो तुम्ही आधी नाटकात काम करायचा ना?
तर तर लय नाद पाहिला. अरे आपल्या गावाचं नाट्यमंडळ होतं मुंबईत आधी, पोरं तिकडं तयारी करायची, आम्ही इकडं करायचो. तुम्हाला सांगतो, जत्रेच्या आधी आठ दिवस आम्ही शाळेत रिहर्सल करायचो.
अरे बाबा, आबाने एकदा तांब्याचा विष्णुबाळा केला, हे डसा डसा रडत होत्या बायका. विष्णुबाळा पोलिसांच्या हवाले झाला तवा.
पालिकेचा तर पिक्चर बघितलेला की तांब्याचा विष्णू बाळा.
अरे ते तर काहीच नाही, नाटकातला विष्णुबाळा असा वाटला होता की पुन्हा अख्ख्या जत्रत आणि सगळ्या पाहुण्या रवळात एकच चर्चा होती. अरे तमाशेवाल्यासने बी त्योच वग लावा म्हणाली माणसं, हे पण तमाशेवाल्यासने बी ते जमलं नाही, असं काम आपल्या आबाचं.
आबा अहो वाईच करून दाखवा की आमासनी.
जमते होईल का? नाही नाही नाही.
आबा आव करा की इक्या सांग की लागा.
ओ आबा, अहो करा की, मला बी बघायचं आहे. पप्पांकडून लय ऐकलेलं पण बघितलं कवाच नव्हतं. करा की एकदा.
अरे बाबा आता काय आठवतंय का? हा
अहो आठवल तेवढं करा, पण वाईस तरी करा की.
अरे
हा करा क- करा की,
करा की बाबा, पोरं म्हणतात नव्ह का, करा.
बरं जमल तसं करतो.
करा. हा.
सरकार म्हणत्यात तुम्हाला काय बोलायचं आहे का? तुम्ही कुणाला बी विचारा, ज्याला चड्डीची नाडी बांधता येत नाही त्याला बी मी कधी आर का कार केलं नाही. अहो नजरेनं कधी भुई सोडली नाही. सरकार, माझ्या बंदुकीचा धाक माणसांना नव्हता, जनावरांना होता. आणि ते बी पिसाळलेल्या जनावरांना. आणि पिसाळलेली जनावरं आपल्या आजूबाजूला बी असत्यात. सरकार, कुणाला मारलं मी? चंदर कारभारी, ज्या कोयनेच्या डोहात आम्ही एकत्र पोहलो रमलो त्याला मारलं मी. जगू धोंडी, माझा माझा सक्का चुलत भाऊ, एकच वासा, एकच घर, एकच अंगण, त्याला मारलं मी. हरी पाटील कुस्ती खेळून आल्यावर मला उचलून घ्यायचा आणि म्हणायचा, अरे माझ्या पट्ट्या, त्याला मारलं मी सरकार, त्याला मार. सरकार, तुम्ही मला उद्या फाशी द्या, पण मी आज जिवंत नाही सरकार, आज जिवंत नाही सरकार, जिवंत नाही सरकार.
हा आबा, अहो लयच भारी करायचा का तुम्ही? मग असं मधनच का बंद केलं?
अरे पुन्हा टेव्या आल्या, आणि नाटक माग पडलं. पण अं, तुम्हाला शाळेत करायला मिळते तर करा, अगदी जोमानं करा.
करणार बा, आता तर अजून भारी करणार, तुम्ही बघाच. काय राब्या?
मग काय आबा, आम्ही का नाही तुम्हाला आमचं नाटक करून दाखवतो आणि तुम्ही आम्हाला सांगा आमचं काय चुकतंय ते.
हा.
हा.
चालतंय की, चला लागा कामाला, करा करा.
अं, madhya तू का नाही तिकडनं ये, मी इथं थांबतो. अं, आणि क्या तू बायको हो. हा.
आई का येणार आहे ग?
येईल की उद्या. अगं मामाच्या सांगावं आलेला, म्हाताऱ्या लय आजारी आहे म्हणून. तिला किती बी सांगितलं काम करी जाऊ नको, जमत नाही, अजिबात ऐकत नाही बघ. मामी रानात नेसतोवर कुठं कालवणच करून ठेव, कुठं भातच करून ठेव, हे असं करती.
मामी चांगली नाही का? का ती काय काम करत नाही का? तीच सांगते आईला सगळी कामं करून ठेव म्हणून.
नाही बया, लय भारी आहे बघ ती. मामाला बायको तेवढी लाखात एक भेटली बघ. आणि तुला बी चांगली बायको व्हायची संधी चालून आलेली, पण तुझ्या बँकाच व्हायच मस्ती नाही.
अयो पहिले काय बी काय बोलतेस, मी कशी होईल तुझ्या मामाची बायको?
अगं त्याची बायको तू कशी होशील? काय बी कशी अडगत बोलतेस?
तेच म्हणलं, पोलीचा डोसकं बिस्कं फिरलं का काय?
अगं नाटकात आब्याची बायको झालेलीच का नाही चांगली? मॅडमला बी आवडलं होतं.
अगं पण पल्ले, आब्याच्या मनात तर तीच आहे की बायको म्हणून. एवढं तीन वर्षात तुला एवढं बी कळलं नाही बे.
अगं हो,
खरं आयुष्यात व्हायचं आहे म्हणून नाटकात नाही झाले बघ. तिला होती की नाटकातली बायको, ती काय खरी असते हवे.
हुशार की घाईस. पण आता नाटक संपस्तवर तिला नाब्याला नवरा बायको झालेलं बघून वाईट वाटून घेऊ नकोस.
मी कशाला घेते वाईट वाटून, मला नाही काय फरक पडत.
हम्म, म्हणूनच निवड झाली त्या दिवशी तोंड पाडून बसलेलीस. रेशमी, तुला वाटतं कुणाला कळत नाही, पण तुला नाही खोटं वागता येत. तुझ्या तोंडावर दिसतं सगळं.
वाटतं वाईट, पण तो खुश आहे ना, मग मी बी आहे.
अगं असं सगळं दुसऱ्यासनी देत राहिलीस तर तुझ्याकडे कायच राहायचं नाही रेशमी.
अण्णा म्हणतात आपल्या नशिबात जे लिहिलंय ते आपल्याला मिळतंच. आपण फक्त दुसऱ्याचं चांगलं उद्या म्हणायचं आणि आपल्याच्यानं जेवढं देता येईल तेवढं द्यायचं. म्हणजे बघ, मी कुणाचं तरी चांगलं केलंय हे विचार माझ्याकडे उरतोच की, आहे का नाही?
हम्म मला ना तुझं वागणं कवा कवा कळतच नाही बघ. तू त्या आबेबर राहू ना त्याच्यागतच बोलायला लागलीस. ऐकायला गॉड वाटतं पण कळत काहीच नाही.
रेश्मा तू
मग आम्ही बी खाणार. ज्योती तू आणला सोय, झाली आमची सोय.
अरे
चला, आले का सगळे?
आलेत सगळे, पण तो सागर राहिला याचा, त्याला राहू दे सर, मी डबल रोल करतो, त्याचा बी माझा बी.
नाही madhya, त्यानं मी नाटकासाठी लय मेहनत घेतल्या, तो बी आलाच पाहिजे.
उठला का तुझ्यातला राजा हरिश्चंद्र? अरे बाबा मी बळण म्हणलं आणि मस्त मी म्हणलं नाही घ्यायचं त्याला, तरी त्याला शाळेतल्यांनी घेतलाय, मग तो येणारच की. अरे हळू हळू, पुलाला हादरा बसतोय, पूल पाण्यात पडेल.
सर अहो सकाळी कोणी उठवलंच नाही, उशिरानं उठलो तसं बस आवरलं आणि पळत सुटलोय बघा.
आंघोळ केलीस का? काला तसा पारसा. चांगल्या कामाला असं जायचं नसतं.
मग काय, नसली केली आंघोळ तर जा करून ये, इथं पाणी आहे पळ.
का घालू तुला इथं आंघोळ?
सर अहो आंघोळ करून आलो की पण मी.
अरे सागर, सगळी तुझीच वाट बघतायत, बस चल गाडीत. आणि मस्करी करतायत रे सगळे. हा, एवढं म्हणावं नाही घ्यायचं. चला बसा रे.
ए यार चल की.
बसा रे पटकन. चला, बसले सगळे?